नमस्कार, स्वागत आहे Godva Chvicha या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्याला गाजराचा हलवा करायचा आहे. गाजराच्या हलव्यासाठी साहित्य: अर्धा किलो गाजर घेतले, थोडेसे काजू, थोडेसे बदाम, थोडेसे मनुके, 4 विलायची, चवीप्रमाणे साखर, तूप घ्यायचं आहे आणि दूध 1 कप दूध घेतलं आहे. गरम कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. थंड तूप आहे ते 2 चमचे फुल घ्यायचं, म्हणजे भरपूर होतं. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये बदाम तळून घ्यायचे. बदामचा कलर बदलला की ते काढून घ्यायचे. बदाम तळून झाले की हे फुटी केलेले काजू त्याच तुपामध्ये तळून घ्यायचे. काजूचा कलर चेंज झाला की काजू पण काढून घ्यायचेत. आता ह्याच तुपामध्ये आपल्याला हे मनुके तळून घ्यायचे. मनुके असे चहा छान फुलले की काढून घ्यायचे. आता ह्याच गरम तुपामध्ये घेतलेला गाजराचा खिस आहे तो टाकून घ्यायचा. अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून त्याचे ते मुळ्या काढून घेतल्या आणि खिसून घेतला होता, तर तो खिस टाकून घ्यायचा आणि छान परतवून घ्यायचा आहे. आता तुपामध्ये पूर्ण गाजर तुपामध्ये परतवून घेतले. आता अगोदर साखर न टाकता दूध टाकून घ्यायचं. साईचं दूध आहे हे, साई टाकायची म्हणजे टेस्ट छान येते. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे दूध, साय आणि गाजराचा खीस. दूध थोडंसं टाकल्यामुळं 5 मिनटात हे दूध अर्धच राहतं, हे बघा आटून. तर आता इथं काय करायचं, गॅस कमी करायचा आणि 5 मिनटासाठी हा गाजराचा खीस झाकून ठेवायचा, म्हणजे तो मऊ होतो. आता 5 मिनटं झाले झाकण ठेवून, तर झाकून साईडला काढून घ्यायचं. त्याच्यातलं दूध आटलंय का बघायचं गाजराच्या खिसामधलं. तर हे बघा दूध आपलं आटलंय, वल्ला आहे आणखीन. तर वल्ला असतानाच काय करायचं, ही घेतलेली जी साखर आहे ना ती टाकून घ्यायची. आणि बऱ्याचदा काय होतं, गाजर किती पण लाल असलं तरी हलवा लाल होत नाही, त्याच्यामुळं हलवा लाल कलर येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं बीट खिसून मिक्सरमध्ये बारीक करून घालायचं, म्हणजे कलर लाल छान येतो. आता मिक्स करून घ्यायचं साखर, बीट आणि गाजराचा खीस. मिक्सरमधून ह्याच्यासाठी काढले की शिजायला वेळ लागन. आपलं जे गाजर आहे ते आपण अगोदरच खिसून घेतलं, शिजवून घेतलं आणि बीट नंतर टाकले. तर आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं सगळं.
बीट टाकल्यामुळं छान असा गाजराच्या हलव्याला लाल कलर आलाय, हे बघा. आणि आता पाणी सुटले साखर टाकल्यामुळं, तर ह्याच्यावर आता झाकण ठेवायचं नाही, हे असंच मीडियम गॅसवर हलवा शिजवून घ्यायचा आहे, खुल्लाच ठेवायचा आहे, म्हणजे पाणी लवकर आटतं. जर झाकून ठेवला तर आणखीन पाणी जास्त सुटल. हलवा थोडासा कोरडा होत आला की त्याच्यामध्ये घेतलेली विलायची, 4 विलायच्या घेतल्या होत्या त्या बारीक करून घेतल्यात, त्या टाकून घ्यायच्या, मिक्स करायच्या. आणि विलायची टाकली की लगेच काजू, बदाम आणि मनुके टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. विलायची शेवटला टाकल्यामुळं तिचा वास छान येतो आणि हलवा शिजत शिजत वास निघून जात नाही, म्हणून शेवटला विलायची टाकायची. थोडंसं पाणी वलसर आहे तोपर्यंत, म्हणजे ती सगळ्या हलव्याला पण लागली जाते आणि तिचा वास पण निघून जात नाही. हलव्यामध्ये खूप जास्त पण बीट वापरायचं नाही, बीट एवढं वापरायचं की कलर छान आला पाहिजे हलव्याला आणि टेस्ट बदलली नाही पाहिजे. हे बघा आता हलवा आपला छान शिजलाय. बऱ्याचदा काय होतं, हलवा करून ठेवला, सकाळी हलवा खाताना त्याचं पाणी पूर्ण असं वल्ल वल्ल राहतं. तर पाणी आटलंय का कसं बघायचं, पूर्ण हलवा असा कढईच्या साईडनी लावून घ्यायचा आणि मध्ये जर पाणी नाही ना आलं तर मग त्या हलव्याला सकाळी पाणी सुटत नाहीये असं बघायचं. हलवा तयार झाला. आता मी गॅस बंद करून घेते आणि पूर्ण हलवा तो थंड होईपर्यंत कढईतच ठेवते, कारण थोडंसं जरी चुकून मुकून पाणी राहिलं तरी हे गरम कढईमध्ये आटून जाईल. तयार आहे छान असा गाजराचा हलवा. नक्की ट्राय करा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल वाजवा विसरू नका. Thank you.